कारवाईसाठी गेलेल्या वनाधिकार्यांवर जीवघेणा हल्ला करण्याचा प्रयत्न झाल्याची घटना दिनांक नऊ मे रोजी घडली आहे या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून वनक्षेत्रात अवैधरित्या जेसीबी द्वारे खोदकाम करून वृक्षाची कत्तल करण्यात आल्याचे आढळून आल्याने जेसीबी व वा क्रेटा वाहन वन विभागाच्या पथकाने जप्त केले आहे नऊ मे रोजी शिरपूर तालुक्यातील निमझरी येथील वनहद्दीत जेसीबी द्वारे खोदकाम करून मुळासकट वृक्षतोड करण्यात येत असल्याची माहिती वन अधिकारी काशीनाथ देवरे यांना प्राप्त झाली होती या माहितीद्वारे वनाधिकारी काशीनाथ देवरे व त्यांचे पथक घटनास्थळी दाखल झाले होते यावेळी जेसीबी चालक आणखी एक इसम घटनास्थळावरून फरार झाले घटनास्थळी जेसीबी द्वारे मुळा सकट वृक्ष झाल्याची घटनास्थळी पथकाला दिसून आले यावेळी कार्यवाही सुरू असताना क्रेटा या पांढऱ्या रंगाच्या कारने आलेल्या मनोज गोवर्धन जाधव या जेसीबी मालकाने वनाधिकारी यांच्यासोबत हुज्जत घातली दगड फेकत जेवे मारण्याची धमकी दिली धक्काबुक्कीत एका महिला कर्मचाऱ्याला धक्का दिल्याने खाली पडून महिला कर्मचारीच्या खांद्याजवळ किरकोळ मार लागला यावेळी वनाधिकारी यांनी वरिष्ठ अधिकारी आणि शिरपूर शहर पोलिसांना संपर्क साधून घटनेची माहिती दिली वन विभागाच्या पथकाने यावेळी जेसीबी व क्रेटा वाहन शिरपूर वन विभागाच्या कार्यालयात जप्त केले असता पोलिसांच्या उपस्थित क्रेटा वाहनाची तपासणी केली असता वाहनात सागवनाचे लाकूड आढळून आले आहे या प्रकरणी वन अधिकारी काशीनाथ देवरे यांनी शिरपूर शहर पोलीस स्टेशन मनोज गोवर्धनराव जाधव राहणार शिरपूर यांच्या विरुद्धात विविध कलमांवे गुन्हा दाखल करण्यात आला आहे मी काशीनाथ उतूर वनपरिक्षेत्र अधिकारी शिंदूर आम्हाला नऊ तारखेला बातमी मिळाली माझा वनरक्षक निमझेरी यांनी मला कळवलं की अशा अशा नऊशे छतोतीस पक्षी क्रमांकामध्ये जे सी बी यंत्रणा चालू आहे त्या ठिकाणी अवैध उत्खलन होत आहे आणि वृक्षाची कत्तल करत आहे याचा भ्रमणध्वनी आला मी बेस्क टॉपसह तात्काळ त्या ठिकाणी पोचलो त्या ठिकाणी चालत आणि इतर जे येते ते फरार झाले आणि त्या ठिकाणी पोचलो असता आम्ही जे सी बी यंत्रणा पाहिले त्यानंतर आमच्या मागोमाग वाहन जे सी बी वाहन मालक हा क्रेटा गाडी घेऊन आला आणि डायरेक्ट राखीवन क्षेत्रात आला आणि डायरेक्ट मला चिरण्याचा प्रयत्न केला परंतु तो चिरण्याचा प्रयत्न केला मी गाडीत बसलो गाडीत बसला असता तो खाली उतरला आणि त्याची माझी कॉलर धरून बाहेर होण्याचा प्रयत्न केला तोपर्यंत माझा रेस्ट ऑफ त्याला पकडलं पकडले असता त्यांनी झटापटी केली तोपर्यंत आमची सोनल वगैरे ही वन जमिनीवर पडली तिच्या खांद्याला मुक्का मार लागला आणि मला छातीला त्यांनी धक्का मारला मुक्का मारला माझं पालर तोडून शर्ट तोडून बाहेर काढलं त्याच क्षणी आम्ही ते आणि वाहन हे रोडावर आणलं आणि पोलीस स्टेशन शिरपूर यांना खबर केली की तुम्ही तात्काळ मला मदतीला या तो पोलीस स्टेशनचे कर्मचारी पी एस पोलीस पी एस पी वगैरे सर्वे आले आणि माझ्या वन विभागाचे नितीन कुमार सिंग उपवनस्वरूप यांना खबर केली त्यांनाही सांगितले की मला तात्काळ मला दोघं यांची मदत हवी आहे तरी माझे शिरपूर आणि बोडे यांचं वनक्षेत्रपाल यांनी मदतीला धावून आहे तरी मी सर्व वाहन जे सी बी आणि क्रिकेटा काळ आणून वनक्षेत्र कार्यालय या ठिकाणी आणून जप्त केलेलं आहे त्या जप्तीमध्ये वृक्षतोड अवैध उत्खनन नैसर्गिक नालाचं नाथूस ही इतकं त्यांनी मोठ्या प्रकारे गुन्हा घडवून आलेला आहे